नमस्कार मित्रांनो, आपले पुढचे प्लॅनिंग या दहा प्रकारच्या व्यक्तीपर्यंत अजिबात पोहोचू देऊ नका. आयुष्यात महत्त्वाचं काय आहे तर नियोजन. नियोजन नसेल आयुष्यातील कितीतरी गोष्टी सुरळीतपणे पार पडल्या जात नाही. नियोजन चुकलं की आयुष्य चुकल्यासारखं वाटतं. त्यामुळे आयुष्यात नियोजन हा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचं कोणता ना कोणता नियोजन असतं. करिअर करायचं झालं तर नियोजन महत्त्वाचं आहे. करिअर, लग्न समारंभ, आयुष्यातील महत्त्वपूर्ण निर्णय घेताना विचारपूर्वक केलेल्या नियोजन महत्त्वाचं असतं. पण आपल्या आयुष्यातील गोष्टींचं नियोजन करताना आपण ते नियोजन कोणाला सांगायला हवं आणि कोणाला नाही हेच आपल्याला कळत नाही. बऱ्याचदा आपण आपले नियोजन सगळ्यांसमोर सांगू टाकतो आणि नंतर मग आपल्या ठरलेल्या नियोजनामध्ये कित्येक अडथळे निर्माण होताना दिसतात. तर म्हणूनच नियोजन कोणत्याही बाबतीत असो, आपण ते प्रत्येकासमोर उघडपणे सांगत फिरणं टाळायला हवं. आणि आयुष्यात असा काही व्यक्ती असतात त्यांच्यासमोर तर आपण अगदी जाणीवपूर्वक आपले नियोजन उघडं करणे टाकलं पाहिजे. तर अशा कोणत्या व्यक्ती आहेत ते आपण पाहूयात. नंबर एक, नकारात्मक विचारवृत्ती. नियोजन करताना कुठल्याही परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आवश्यक असतं. त्यामुळे आपले नियोजन कधीही नकारात्मक विचार करणाऱ्या व्यक्तींना सांगू नका. प्रत्येक वेळी ते नकार घंटा वाजवत राहतील आणि त्यांचा परिणाम निश्चितच तुमच्या नियोजनावर होऊ शकतो. म्हणून अशा नकारात्मक विचार करणाऱ्या, सतत नकार घंटा वाजवणाऱ्या व्यक्तींना तुमचं नियोजन सांगणं टाळा. नंबर दोन, खूप प्रमाणात बोलणे. आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारची माणसं असतात. कोणी फार बोलकं तर कोणी अगदीच मीठभाषी असतं. कोणी इतकं बडबड करतं की त्यांच्या पोटात काहीच राहत नाही. एक गोष्ट ते अगदी वाऱ्यासारखी सहज पसरवतात. त्यामुळे जास्त बडबड करणाऱ्या व्यक्तीपर्यंत तुमचं नियोजन पोहोचू देऊ नका. नंबर तीन, समजून न घेणाऱ्या व्यक्ती. ज्या व्यक्ती कधीच समजून घेत नाही, नेहमीच समजूतदारपणा दाखवतात, अशा व्यक्तींना तुमचं नियोजन सांगू नका. नंबर चार, चिडचिड्या आणि रागीट व्यक्ती. चिडचिड्या आणि रागीट व्यक्तीसमोर सहसा नियोजनाबाबत बोलणं टाळा, कारण अशा व्यक्ती रागाच्या भरात तुमचं नियोजन सर्वांसमोर आणू शकतात. त्यामुळे तुमचे नियोजन हे तुमच्यासाठी मर्यादित राहण्याची शक्यता फार कमी असते.
नंबर पाच, स्वार्थी वृत्ती. आयुष्यात निस्वार्थी लोक असतात, तसेच काही स्वार्थी वृत्तीचीही लोक असतात जे केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करायला तयार असतात. अगदी दुसऱ्यांच्या नियोजनात अडथळे निर्माण करायलाही या स्वार्थी व्यक्ती मागे पुढे पाहत नाही. म्हणून अशा स्वार्थी लोकांपासून जरा सावधगिरी बाळगलेली केव्हाही चांगलीच. नंबर सहा, तुमच्या क्षमतांवर शंका घेणाऱ्या व्यक्ती. अशा व्यक्ती असतात ज्या कायमच तुमच्यावर अविश्वास दाखवतात, तुमच्या क्षमतांवर नेहमीच शंका घेतात. तुम्ही काहीतरी करू शकता यावर त्यांचा विश्वास नसतो. व्यक्तींना तुमच्या नियोजनाचा कणभरही अंदाज येऊ देऊ नका. नंबर सात, गोंधळलेल्या व्यक्ती. ज्या व्यक्ती सातत्याने गोंधळलेल्या असतात त्या व्यक्तीपर्यंत कोणतेही नियोजन पोहोचू देऊ नका, कारण गोंधळलेली व्यक्ती अनेकदा आपल्याला गोंधळात टाकू शकते आणि गोंधळलेल्या अवस्थेत नियोजन हे गोंधळण्याची शक्यता असते. नंबर आठ, निरुत्साही किंवा निराशावादी व्यक्ती. निराशावादी निरोप साहेब लोकांपुढे नियोजनाची कोणतीही स्वच्छता करू नका, यामुळे तुमचा उत्साह असा मावळण्याची शक्यता असते. नंबर नऊ, मनात पूर्वग्रह निर्माण करणारे. काही लोक मुद्दामून आपल्या मनात एखाद्या गोष्टीविषयी चुकीच्या शंका निर्माण करतात आणि त्यामुळे त्या शंकाचा परिणाम निश्चितच कोणत्याही नियोजनावर होऊ शकतो. नंबर दहा, डिमोटिवेट करणाऱ्या व्यक्ती. काही जणांना दुसऱ्याची प्रगती झालेली, दुसऱ्याच्या आयुष्यात येणारं सुख हे बघवत नाही. त्यामुळे अशा व्यक्ती सातत्याने प्रगती करणाऱ्या माणसाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असतात. सतत प्रगतीच्या दिशेने जाणाऱ्या माणसालाही माणसं कायम मागे उडत असतात. अशा काही व्यक्तीपर्यंत तुमचं नियोजन पोहोचू देऊ नका. यामुळे कितीतरी गोष्टींमध्ये अडथळे येऊ शकतात. तुमचं प्लॅनिंग हे अर्धवट राहू शकतं. करिअर असो, रिलेशन असो किंवा एखाद्या आर्थिक बचतीचे नियोजन असो, कोणत्याही पद्धतीचं प्लॅनिंग हे मर्यादित लोकांपुढेच बोला. सगळ्यांसमोर नियोजन डिस्क्लोज करणं जाणीवपूर्वक काढायला प्रयत्न करा. आयुष्यातील काही नियोजन शांततेत पार पाडा. यशस्वी वाटचालीचे नियोजन सांगण्यापेक्षा यशाचा आनंद साजरा करण्याला प्राधान्य द्या. विचार करा आणि निर्णय घ्या. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशीच छान छान माहिती, कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.